ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे एका ऐतिहासिक मिशनसाठी सज्ज झालेत भारतीय हवाई दलाचे वैमानिक असलेले शुभांशु शुक्ला नासाच्या ऑक्सिओम फोर या मोहिमेच्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय आंतर स्पेस स्टेशनवरती जाण्यासाठी उड्डाण करणार आहेत या मोहिमेमध्ये शुभांशु यांच्यासह चार अंतराळवीरांचा समावेश आहे हे चारही अंतराळवीर हे नासाच्या फ्लोरिडामधल्या केनेडी स्पेस स्टेशनवरून अंतराळामध्ये झेपावतील आणि या अंतराळवीरांचा स्पेस स्टेशनवरती चौदा दिवसांचा मुक्काम असेल महत्वाचं म्हणजे शुभांशु हे अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले तर अंतराळामध्ये जाणारे दुसरे भारतीय आहेत याआधी एकोणीशे चौऱ्याऐंशी मध्ये राकेश शर्मा यांनी रशियन यानामधून अंतराळामध्ये प्रवास केला होता आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक बघत रहा एबीपी माझा